अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील मांजरसुंबा ते चुंभळी फाटा रस्त्याचं काम मधुकान श्रीहरी हुले कन्स्ट्रक्शन मार्फत करण्यात आलं असून वैद्यकिन्ही येथील टोलनाक्यावर मनमानी कारभार सुरू असून चार लेनपैकी एकच लेन खुली असून इतर लेन बंद असल्यानं वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून वाहनांना तिष्ठत थांबावं लागत असून याचा प्रवाशांना टोल देऊन नाहक मनस्ताप होत आहे. तसेच टोल नाक्यावरील रबरी गतिरोधके तुटलेली असून लोखंडी खिळे उघडे पडल्यानं वाहनांचे टायर फुटल्यानं अपघाताचा धोका वाढलाय. याकडे कंत्राटदार कर्मचारी यांचं दुर्लक्ष असून तातडीनं दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी मुख्य अभियंता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ मुंबई, अधीक्षक अभियंता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ छत्रपती संभाजीनगर यांना लेखी निवेदनाद्वारे केली आहे.
अहमदपूर ते अहमदनगर राज्यमार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी गेल्या कित्येक वर्षापासून रखडलेला आहे. जर आपण पाहिलं त्याचं काम अजून अर्धवट आहे. मात्र मांजरसुंबा ते चुंबळी फाटा हे तेहतीस किलोमीटरचं अंतर, त्याची अंदाजे किंमत एकशे सहासष्ट कोटी रुपये आणि हे काम जे आहे, रस्ता जो आहे तो मधुकॉन श्रीहरी हुले कन्स्ट्रक्शन मार्फत करण्यात आलेला आहे. मात्र आपण या ठिकाणी पाहिलं तर वारंवार या ठिकाणी रस्त्यावर भेगा पडला आहेत. व त्याचबरोबर पाटोदा तालुक्यातील वैदकिनी या ठिकाणी जो टोलनाका आहे त्या टोलनाक्यावर जर आपण पाहिलं तर चार लाईनपैकी केवळ एक लाईन खुली आहे. त्यामुळं वाहनधारकांना अडचणीत आहे. टोल देऊन त्यांना पैसे देऊन त्यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर आपण त्या ठिकाणी जर पाहिलं त्या टोल नाक्यावर जे रबरी गतिरोधक आहेत ते तुटलेले आहेत, त्याचे एक ते दीड इंच खिळे वर आले आहेत. त्यामुळे भविष्यकाळामध्ये टायर फुटून त्याचा अपघात होऊ शकतो. त्याचबरोबर याच टोल नाक्याकडं अधिकारी, कर्मचारी, कंत्राटदार यांचं दुर्लक्ष आहे. जे दुचाकी वाहनांसाठी जो रस्ता खुला आहे त्याही ठिकाणी बॅरिकेड्स आणि ड्रम लावल्यामुळं त्या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे. एकंदरीतच संबंधित प्रकरणाची तक्रार महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, अधीक्षक अभियंता मुंबई, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर यांना केली असून संबंधित प्रकरणे तातडीने दुरुस्ती करण्यात यावी आणि जो अनागोंदी कारभार चालला आहे, मनमानी कारभार चालला आहे हुले कन्स्ट्रक्शनचा, त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.